वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने श्री साई मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून साईबाबांचं दर्शन घेतलं आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, इतर मान्यवर पदाधिकारी यावेळी साई उत्सवाला उपस्थित होते. उत्सवाच्या निमित्ताने माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यांच्या आशीर्वादाने श्री साईनाथ सेवा समितीने चौदा नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. उत्सवाच्या काळात मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीने उजळून निघाला आहे. पहाटे साईबाबांच्या अभ्यंगस्नान पूजा, काकड आरती, लक्ष्मीनारायण यज्ञ तसेच संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं आहे. तसेच भाविक भक्तांसाठी महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संध्याकाळी या ठिकाणी साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी पालखीची पूजा मार्गस्थ करून पूजा करून यावेळी अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी पालखीची पूजा करून मार्गस्थ झाले. मिरवणुकीमध्ये साई पालखीसोबतच रथावरती स्वर्गीय बळीभाई नईबागकर यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. तसेच मिरवणुकीमध्ये ढोल, ताशा, लेझिम, वारकरी, आदिवासी तारपा नृत्य, विविध कला पथकही सहभागी झाले होते. यावेळी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनाला गर्दी केली. उत्सवाचा समारोप साईबाबांच्या पालखी सोहळ्याने झाला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे सल्लागार आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.
परी हो पावा वाजविना ना परी, पावा वाजविना ना परी, पावा वाजविना ना परी. डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लोणी दे मानतो, डाव्या गुडघ्याने रांगतो आई मला लो.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा आज एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनाचा तिसरा दिवस असून आज पहाटेपासून बाबांचे मंगल स्नान, काकड आरती, महापूजा वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचे उपाध्यक्ष नंदाजी साळवी व त्यांच्या कुटुंबियांनी आज विधिवत पूजा करून आज दिवसा दिवसाची संपन्न पूजा झाली. त्यावेळी पहाटेपासूनच सर्व साईभक्तांनी दर्शनासाठी मंदिराच्या आवारामध्ये गर्दी केली होती. त्यानंतर आठ वाजता आज श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञ दुपारी अडीच वाजता त्याची समाप्ती झाली. ती समाप्ती झाल्यानंतर जवळजवळ पाचच्या सुमारास आपल्या बाबांच्या पालखीची पालखी मिरवणूक मंदिराच्या मंदिरामधून निघून वर्तकनगर परिसरामध्ये दर्शनासाठी निघाली असून या पालखी मिरवणुकीमध्ये पारंपरिक नृत्य तसेच आदिवासी नृत्य, वाद्यवृंद, लाठी काठी, ढोल ताशे यांच्या गजरामध्ये ही पालखी निघालेली असून संपूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये श्री साईबाबांच्या पालखीची प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक नाक्यावरती साईबाबांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोक गर्दी करत आहेत, स्वागत करीत आहेत. वर्तकनगर परिसरामध्ये भीमनगर, बैठी कॉलनी, वर्तकनगर नाका इथून साईबाबांची भव्य पालखी मिरवणूक निघालेली असून तिथे प्रत्येक ठिकाणी रोषणाई केलेली आहे. स्वतःहून लोक उत्स्फूर्तपणे तिथे दिवे, म्हणजे प्रत्येक बैठी कॉलनीच्या समोर दिवे, कंदील, रोषणाई करून स्वतःच्या घराभोवती स्वतःहून त्यांनी उत्स्फूर्तपणे बाबांचे स्वागत करत आहेत. अशा प्रकारे संपूर्ण वर्तकनगरमध्ये बाबांच्या पालखी मिरवणुकीचे स्वागत केले जात आहे. ही पालखी सुमारे दोन रात्री दोनच्या सुमारास मंदिरामध्ये पुन्हा येईल व रात्री मंदिर पूर्ण दर्शनासाठी सर्व भाविकांना खुले राहील. जवळजवळ या तीन दिवसामध्ये पाच ते सहा लाख लोक दर्शनासाठी येऊन गेलेले आहेत आणि अजूनसुद्धा येत आहेत. आणि आज रात्री आपण मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुले ठेवलेलेच आहे. अशा प्रकारे या तीन दिवसामध्ये लोकांनी जी वर्तकनगरामध्ये रोषणाई, प्रवेशद्वार, परत संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये राजमा राजमहालाचे जे स्वरूप आपण देखावा तयार केलेला आहे, तिथे चलचित्र आहेत, हे बघण्यासाठी लहान मुलं, वयोवृद्ध सर्व भाविकांनी दर्शनाबरोबरच त्या पण गोष्टीचा आनंद घेतला.